नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर काल व्हिडिओ आला नाही आणि मी काही दोन दिवस कुठलं शूट वगैरे पण घेतलेलं नाही घरामध्ये. कुठला व्हिडिओ म्हणजे मी काही ना रेसिपी ना घरातलं काही काहीसुद्धा घेतलं नाही. तर कारण असं की आपलेच असं नातेवाईकामध्ये असे थोडीशी दुःखद घटना जी म्हणतात आपण ती घडली. ती घडल्यामुळे मग असं भले आपण नाही गेलो नाही तिथे काही, पण जर कळाल्यावर आपण कसं काय घराचा असं आनंद व्यक्त करणार किंवा काही, मग त्यामुळे मी काही घरात असं व्हिडिओ वगैरे नाही घेतली किंवा टाकली पण नाही. खूप वाईट वाटत होतं, काही गोष्टी अशा होत्या. पण जे आहे ते फक्त महाराज त्यांना या दुःखातून बाहेर निघायची ताकद देऊ एवढंच बोलू शकतो आपण. काही पर्याय नाही, शेवटी त्यांच्या मर्जीनुसार जे काय असतं ते त्यांच्या मर्जीनुसार घडतं आहे. चांगलं वाईट जे काय आपल्यासाठी काय आहे काय नाही तेवढं महाराजांनाच माहिती, आपल्याला काही माहीत नसतं आहे. तर झालं ते जे झालं ते चांगलं नाहीच झालं आहे. खूप वाईट वाटलं, खूप वाईट पण वाटलं आणि जे वाईट पण झालं आहे. आणि मग त्यामुळे मी काय कुठलं घरात काही व्हिडिओ नाही किंवा काल पण टाकली नाही किंवा काही मी घरात घेतलं नाही, असे सगळे एकदम डिस्टर्ब झालेलो. असू द्या, आता ते कोणाचं काय ते नाही सांगू शकत, पण वाईट घडलेलं आहे. तर ठीक आहे. पण आज तुम्हाला आज आणि उद्या जे मी पाहुणे आलेले असताना जे जेवण वगैरे बनवलेलं होतं, मी जे रेसिपी घेतलेल्या ते तुम्हाला व्हिडिओ येईल. का तर मी दोन दिवस काहीच घेतलेलं नाही आहे आणि आज पण नाही टाकायचं म्हटलं तर सगळ्या ताई तुम्ही वाट बघता. काल तर मी कम्युनिटी टाकलेली का ताई व्हिडिओ नाही टाकणार आहे म्हणून, आणि आणि तेव्हाच्या ज्या रेसिपी घेतल्या ते तशाच आहे का, त्यामधल्या काळात मी चार पाच दिवस व्हिडिओ टाकले नव्हते, त्या रेसिपी तशाच राहून गेल्या त्यामध्ये. तर आज आणि उद्या दोन दिवस तुम्हाला फक्त जेवणाच्याच रेसिपी येतील त्या. आणि मग उद्यापासून मी थोडंसं शूट घेईल घरामध्ये, मग त्यानंतर आपले रेग्युलर पुन्हा जसे आहे तसे व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि आशा करते की ताईंनो तुम्ही समजून घ्याल की बघा, असं मी असा विचार करते की व्हिडिओही आपले येतच राहणार, चालूच राहणार, पण कधीतरी काही अशी वेळ काळ जेव्हा असती तेव्हा आपण थोडं व्हिडिओचं काम बाजू ठेवून या गोष्टीला महत्त्व दिलेलं चांगलं मला असं वाटतं. तर समजून घ्यावं तुम्ही पण, आणि जे आहे व्हिडिओ ते बघा आणि मला सांगा कसे काय वाटले. पाहुणे असताना मी जेवण बनवलेले ते सगळं, तर असं वाटतं की तुम्हाला नक्कीच आवडेल. म्हणजे माझा प्रयत्न असतो साधंसुधं जेवण दाखवायचं, बनवायचं आणि आपण साधंसुधं जेवण खातो आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि काय असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही मला, तुम्हाला काय आवडलं. आज आणि उद्या दोन दिवस फक्त रेसिपी बघा, कुठं जास्त बोलणं नाही वगैरे काही नाही. रेसिपी करताना मी बोललेली थोडीफार, पण त्या रेसिपी होत्या तर असं वाटलं चला त्या तरी दाखवूया ताईंना, त्या तशाच होत्या मोबाईलमध्ये, तर सांभाळून घ्यावं ताईंनो.
आणि भेटूया आपण पुन्हा मग नव्या चांगल्या उद्या. आज आणि उद्याचा व्हिडिओ तुम्ही जुन्यातले बघा आणि परवापासून आपण फ्रेश व्हिडिओ काढूया. तर ताईंना मी तुम्हाला बोललेले की दोन दिवस तुम्हाला पहिलेच व्हिडिओ येतील. तेच व्हिडिओ आता मी चेक करत होते टाकण्यासाठी, बरेच एडिट तर झालं आहे, ते टाकण्यासाठी बघत होते. त्यात मला कळलं असं की जे पराठे वगैरे बनवलं मी, सारण वगैरे केलं आहे, सगळी तयारी केली आणि पराठे बनवताना मी एक व्हिडिओ तर घेतलेली आहे, पण त्यात मोबाईलमध्येच नाही आहे. दोन्ही पण मोबाईल चेक केले मी. मला असं वाटलं कधी फोन आला तर त्यात घेते, कधी यात घेते काय, तर दोन्ही मोबाईलमध्ये नाही आहे. पण मी घेतलेली तर आहे हे शंभर टक्के, कारण सगळंच घेतले आणि ते कशी नाही घेणार असं वाटतं. माझ्याकडून चुकून डिलीट वगैरे झाली की त्यावेळेस मी कॅमेरा चालू नव्हता केला की काय, असं काही माझ्या लक्षात नाही आहे. तर बऱ्यापैकी मी दोन दिवसाचं जे रेसिपी जे काय जेवण वगैरे होतं त्या ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेत. म्हणजे असं वाटतं की तुम्हाला आवडेल, जे काय बनवलेलं होतं ते नक्कीच तुम्हाला आवडेल. तर सांभाळून घ्या, काय थोडीफार चूक इकडे तिकडे होती, पण मलाच आता एवढंही होतं आहे की मी एवढे छान अगदी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी पराठे वगैरे केलेले, सुंदर असे झाले, सगळ्यांना आवडले पण होते त्यावेळेस, आणि ते आज तुम्हाला दिसत नाही तिथे बघा ना, कारण त्यावेळेस मला टाकता नाही आले व्हिडिओ. आणि आता म्हटले चला दोन दिवस आपण काही शूट नाही घेतलं हे तरी टाकूया, तुम्ही पण बघाल आणि तेवढंच व्हिडिओ पण जातील आपले की तुम्ही वाट बघताय दोन दिवस. तर ते नाही आहे, ती क्लिप मिस झाली माझ्याकडून, खूप शोधली, भरपूर वेळ त्यात घालवला, भेटतच नाही. तर ठीक आहे, असू द्या जे काय आहे ते. आणि एका दिवशी ज्या दिवशी पाहुणे आले त्या दिवशी मी जेवण सगळं बनवलेलं, त्या दिवशी माझ्याकडे पाण्याचा गोंधळ होता, पाणी आलेलं नव्हतं लवकर, आम्हाला येणारच नव्हतं सांगितलं, पण ते आलं नंतर उशिरा, मग माझी एवढी धावपळ झालेली. तर त्याची फक्त सगळं जेवण बनवताना मी घेतलंच नाही काही, बनवून झाल्यानंतर थोडीशी एक क्लिप घेतली, ती उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ॲड करून देईल. आपला उद्याचा एक व्हिडिओ येईल, त्यात मी थोडीशी ती एक क्लिप ॲड करेल. तर ताईंनो सांभाळून घ्या, समजून घ्या आणि असंच प्रेम करा. छान वाटतं की इतक्या आपुलकीने <laughs> एवढं प्रेम देता, त्याच्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी.
नमस्कार.
सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज खूप उशिरा भेटते तुम्हाला, सगळे कामं झाल्यानंतर भेटते. खाली गेलेली भाजीला वगैरे, जेवण वगैरे बनवून भाजीला गेलेली, आणि आता एक रेसिपी बनवायची गाजरचा हलवा, म्हणून म्हटले तुमच्याशी शेअर पण करते आणि थोडंसं तुमच्याशी बोलून पण होईल. आता तुम्हाला मी दाखवते सगळं जेवण वगैरे बनवून गेली, आता काय काय बनवलं ते पहिले तुम्हाला दाखवते. पहिले तर गाजर किसून ठेवलेत आणि इथे बनवलं आहे गुळ आंबा. गावचे कैरे आणलेल्या कच्चे कच्चे आंबे होते, त्याचा गुळ आंबा बनवला आहे. आणि आज इथे कोबीची लाल भाजी केलीत मी, पिवळी नाही केली, कांदा टमाटा घालून अशी लाल बनवली, डाळीबरोबर अशी थोडीशी तिखट.
डाळ भात, खाली भात आहे डब्यात, डाळ, चपात्या चपात्या वगैरे झाले सगळं. हे सगळं होऊन पण यशला मी इथे मुगाची उसळ टाकली. तो खाणार नाही कोबी वगैरे असं नाही खात, पिवळा कोबी केला तरच खातोय. तर त्याला बघा आता गॅस चालू आहे, इथे त्याला उसळ टाकली आणि आता इथे कुकर ठेवलं आहे. तर आता हलवा बनवायचा आहे, तर तुम्हाला दाखवते. याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे एकदा, आता पुन्हा आपल्या याच्यावर नाही आलेला म्हणून म्हटलं जे पाहुणे आले त्यांना पाहिजे होतं ना, छोटा आहे तो, त्याला पाहिजे होता गाजरचा हलवा. मग बघा साहेबांनी रात्री गाजर आणलेली, ते सकाळी त्यानेच किसून दिलेत मला. म्हटले बाकीचे सगळे कामं आवरून घेते, याला वेळ लागेल थोडा, निवांत याची रेसिपी घेते. सकाळी खूप घाई गडबड होती एवढं सगळं आवरूपर्यंत. ताई गेलेच भांडी वगैरे आवरून, आता दुपारचे दीड वाजले आहे. हे बघा आपला ट्रायपॉड इथं असतो तेव्हा तुम्हाला इथून व्हिडिओ येतात. हे सगळं असं इथे काढून ठेवलं जे जे मला पाहिजे ते. तर आता रेसिपी चालू करते. तर बघा आता गॅस पेटवला, इथे सुरू करते. हे काल थोडंसं तूप काढलेलं आपलं घरचं, ते टाकते, तेवढ्यामध्ये होणार नाही. आणि आपलं जे आहे विकतचं असते, अंदाजे तीन चम्मच तीन चमचे सगळं दोन्ही मिळून तीन चमचे टाकले. त्यामध्ये बघा मी थोडेसे मनुके, काजू आणि बदाम असे घेतले, थोडेसे परतून घेते तुपामध्ये. आणि बदाम वगैरे भिजवायला विसरली तर असे टाकले. मनुका लगेच फुलतोय, त्यावर लगेच मी किसलेले गाजर घातले. बघा गाजर आपले ना ते जे नेहमी भेटतात थंडीच्या दिवसात ते नाही, हे गावचे नाही का असतात गावचे गाजर, ते असे थोडेसे कडक असतात, लवकर शिजत नाही, थोडासा प्रॉब्लेम करतात, म्हणून कुकरला लावते. हे तुपामध्ये चांगलं भाजून घेते असं. आणि याला कलर पण असा खूप डार्क नसतोय, थोडा फिकट कलर असतोय गाजरला.
हे तुपामध्ये चांगलं परतून घेते, थोडासा कलर छान येतो. तुपात परतले की असा लालसर कलर येतो त्याला. थोडंसं परतून घेते. ते बघा असे छान परतले एकदम तुपामध्ये. म्हणजे पाच सहा मिनिट तरी मी असे बारीक गॅसवर परतून घेतले. छान त्यांना असं तूप पण मुरावं त्या गाजरमध्ये आणि कलर पण चांगला यावा म्हणून तर छान परतून घेतले. आता यामध्येच हे मी दूध गरम करून ठेवलं होतं. एक लिटरपेक्षा आता थोडंसं कमी आहे, कारण मी आता चहाला वगैरे वापरलं आहे. हे एवढं एक लिटर दूध मी हे साईज आहे, एक किलो गाजर असणार आहे, त्याला एवढं एक लिटर दूध मी थोडंसं कमी, कारण दोन वेळा थोडा थोडा चहा झाला, एक एक कप म्हणजे दोन कप दूध गेले त्यातलं. एक लिटरमधून दोन कप दूध मी वापरलं आहे, कारण यात जास्त पण दूध जर मी आता घातलं तर शिटीमधून वरती येऊ शकतं. आता यातच मी ते साखर घालते. आता अंदाजानेच घालते मी, असं म्हणजे याचा अंदाज कळतो आपल्याला किती गोड पाहिजे म्हणून. वाटीचं वगैरे काही घेतलं नाही. हलवा थोडासा असा गोडच चांगला लागतो. अर्धा किलो तरी साखर मी यात घातली. एवढ्याला मी अर्धा किलो साखर यात घातली अशी. असं मिक्स करून घेते एकदम छान. असं एकदम छान मिक्स झालंय. यात थोडंसं किंचित मी मीठ घालते आता, चव यावं म्हणून थोडंसं मीठ घातलंय. वेलची पावडर आहे ती नंतर घालणार आहे, आता नाही. आता बघा सगळं टाकून झालंय, फक्त वेलची पावडर मी बाकी ठेवली. आता कुकरला झाकण लावते आणि याच्या चांगल्या तीन शिट्ट्या करते मी, एकदम मऊ शिजायला. तीन शि कारण या नवीन कुकर ना फटाफट शिट्ट्या देतो. तीन शिट्ट्या तरी करते मी याच्या. आणि वाटलंच नंतर थोडंसं पाणी ओलं तर झाकण काढून पुन्हा मग मी फास्ट गॅसवर परतवणार. गॅस फास्ट ठेवला आहे. तीन. तर आता बघू गॅस बंद केला आहे, कसा काय झाला, किती सुकावला बघते. चार शिट्ट्या केलेल्या मी, तीन बोललेली पण चार केलंय का तर चांगलं शिजावं. आता थोडासा ओला राहिलाय. आता पुन्हा मी गॅस पेटवला, थोडंसं पाणी त्यात, तर ते पाणी आटायसाठी मी आता पुन्हा थोडंसं पाच मिनिट याच्यावर होऊ देते. आता पण वेलची टाकते इथं, साखर वगैरे घातलेली आहे, साखर दूध.
खूप जास्त वेलची चालत नाही, दीदीला आवडत नाही वेलची, म्हणून थोडीशी वेलची घातली. थोडासा मिक्स करून वरती काय गेलं नाही, होतो वगैरे नाही गेलं, जरासं आलेलं, काही झालं प्रॉब्लेम नाही याला. आता असं नुसतं वरती झाकण ठेवते, पॅक नाही करत आहे, फक्त ठेवून दिलंय. असं एअर नाही पकडलं त्यांनी, फक्त असं ठेवलेलं आहे. असं थोडीशी वाफ जाते इकडनं, नाही जर असं ठेवलं आणि जर टाईट झालं तर झाकण उडायची शक्यता, म्हणून फक्त असं नावाला असं वरती ठेवून देते, थोडीशी वाफ जाते. गॅस कमी केला आहे, दहा मिनिट मी असं बारीक गॅसवर होऊ देते. आता असं झालं आहे हलवा आपला तयार. आता सुका झाला एकदम छान झाला आहे, पण कलर आहे ना आपल्या त्या गाजरसारखा कलर नाही आहे त्याला. ते जे विलायती गाजर म्हणतो ना आपण, आणि हे गावठी, हे गावठी गाजर हे चवीला असतात आणि ते कलरला असतात. तर बघा असं झालं आहे आपला गाजरचा हलवा, अजून गरम आहे. संध्याकाळी आता थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते फायनल लुक त्याचा. आता गॅस बंद करून झाकण ठेवून, तर आता दुपारचा भरपूर वेळ झाला आहे. बारीक गॅसवर मी ठेवलेला, आता फास्ट केला आहे. असं थोडासा ओला असेल तर संध्याकाळपर्यंत एकदम सुका होऊन जाईल. मग आता असं ठेवते आणि झाकण बंद करते याचा. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ सुरुवात झाली आज पुन्हा आपली किचनमधूनच. तर आज दोन तीन रेसिपी तुम्हाला दाखवते छोट्या छोट्या, काही असं जास्त खूप अवघड काही नाही, नॉर्मल अशा छोट्याशा, पण तुमच्या शेअर करते. तर हे बघा ताईंनो, इथे बटाटे किसून ठेवले पराठ्यांसाठी, इथं वांगे कापून ठेवले, पाण्यात टाकून ठेवले इथे. आणि इथे पहिलं घेते आमरस बनवायला, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची वाटणार आहे. पहिले तर शेंगदाणा कूट करून घेतला भाजीसाठी, म्हटले तिखट भांडं होईल मिरची वाटल्याने. तर पहिलं आता आमरस बनवायचा, तर आंबे मी बारीक करून घेते. पाहुणे येत आहे आपल्याकडं, तर म्हणून थोडासा आमरस वगैरे बनवते आणि बटाट्याचे पराठे. तर आता हे मी सगळं मिक्सरला बारीक करून घेते. तर हे बघा असा आमरस तयार झाला आहे. मिक्सरला ना एकदम छान होतं असं एकसारखा, कुठं काही गुठळी वगैरे राहत नाही, काय नाही. साखर पण मी यातच बारीक करते, छान असा आमरस होतोय मस्त, एकसारखा होऊन जातो. बाकी कशाने ट्राय केलं ना तर मला असा हा मिक्सरचाच बरा वाटतो. आता हे झालंय आमरस झाला तयार, फ्रीजमध्ये ठेवते. आणि जे पराठ्यांना वाटण पाहिजे ते मी तुम्हाला दाखवेन. आपलं जे पराठ्यांना वाटण करायचं आहे त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता पण यातच वाटते, म्हणजे बारीक होऊन जाईल. आणि थोडंसं मी घेतलं यातच अद्रक, हे अगदी बारीक करणार आहे, पाणी घालणार नाही आहे पण असं बारीक करणार आहे. मिरच्या तिखट आहे या गावच्या, तर या थोड्याशा मिरच्या घेतल्या. आणि जिरं, जिरं पण वाटायला घेतलं आहे. थोडी जिरं पावडर आणि धना पावडर मी वरतून टाकणार आहे, पण पहिलं हेच अगोदर बारीक करून घेते असं.
कढीपत्ता असा एकदम बारीक झाला यात तर चांगला होतो, म्हणजे काढून टाकायला होत नाही, जातो आपल्या पोटामध्ये. आणि कोथिंबीर पण नंतर मी कापून टाकणार आहे. तर बघा ताईनो, कढई तापलेली, मी त्यात टाकून दिलं का तर फोन आलेला मला, तेवढ्या वेळामध्ये फोन आलेला आणि मग मी गॅस बंद केला. करपला असतं, तुम्हाला दाखवता नाही आलं इथे फोडणीला घालताना. यात फोडणीला आता मी फक्त तेल आणि मसाला घातलेत, काही नाही. आता वरतून मसाला म्हणजे जो वाटलाय तो, जे आपण हिरवी मिरची लसूण जिरं वाटून घेतले ते, हळद घातली आणि बटाटे मी सगळे बघा यांनी सगळे असे किसून घेतलेत, म्हणजे गुठळ्या वगैरे राहत नाही यात. सगळे असे किसून घेतले ना, एक सारखी छान अशी प्लेन भाजी होती, कुठेही एकही गुठळी दिसत नाही आणि किंवा पराठ्यामध्ये ते असे येऊन फुटत पण नाही. बटाटे खूप पण असे नाही उकडले की ते पाणी सोडतील, रात्रीच कुकरला लावून ठेवलेले होते. हे बघा असे याने हे जे आहे याने असं करून घेतलं ना एकदम छान होतात. एक तुम्हाला दाखवायसाठी ठेवलेलं मी. हे बघा एकदम छान असं एकसारखं होत आहे. कोथिंबीर नंतर घालणार आहे. आता पिठामध्ये पण मीठ आहे तर इथे मी अंदाजाने टाकते. आता ही भाजी परतली, याच्यावर टाकते कोथिंबीर, अशी वरतून जरा टाकली की काळी पडत नाही आणि छान दिसते. आता कोथिंबीरवर थोडीशी धना पावडर घालते, अर्धा चमचा, फक्त असं थोडीशी चव येण्यापुरते अर्धा चमचा टाकले. आणि जिरं मी घातलेलं आहे भरपूर, पण हा एक छोटा चमचा जिरं पावडर बस. आता याच्यावर कुठलेही मी तिखट मसाले वगैरे बाकी घालणार नाही, मिरची भरपूर घातली हिरवी. तर आता फक्त एवढंच टाकून असं एकदा पलटी मारून घेणार. हे सगळं टाकून आता मी थोडी दोन मिनिटासाठी बारीक गॅसवर परतवली भाजी, बंद केला गॅस. मी ताटात काढून घेते आता.
अशी थोडीशी थंड व्हायला ठेवते पंख्याजवळ खाली. ही थंड होईपर्यंत भाजी तयारी करते. वांग्याची भाजी बनवायला जे भरून वांग बनवायचे आहेत आपल्याला, जे कापून ठेवले मिठाच्या पाण्यामध्ये, त्यासाठी मी कांदा घेतलाय, एक टमाटा, लसूण, कोथिंबीर. तर आता या कांद्यामध्ये मी शेंगदाणा कूट घालते. बघा आता किती भाजी बनवायची ते अंदाजाने मी आता दोन कांदे कापलेत मोठे, तर मी हे भरून चांगले चार चमचे कूट घेतलाय. त्यामध्ये मी हे तिखट, आपलं घरचं तिखट यातच घातलंय, हे दोन चमचे तिखट घातलंय, थोडीशी हळद आणि आपलं असं अंदाजाने मीठ. तर भाजीला किती लागेल ते अंदाजाने मीठ. तर इकडे कढई ठेवली, इथे तेल टाकले अर्ध आणि अर्ध तेल आता मी इथे टाकणार आहे, ज्यात वांगी भरायची आपल्याला. ही मसाल्याला अर्ध तेल इथे घातलंय. इकडे फोडणीला आता मोहरी तडतडली लगेच, जिरं, लसूण टाकलाय. आता अर्धी कोथिंबीर इथे घातली मी आणि हा टमाटा. आता टमाटा चांगला तेलामध्ये परतलाय एकदम असा, म्हणजे गळून गेलाय चांगला. त्यात थोडीशी कोथिंबीर इथे तेलामध्ये घातली, अर्धी इथे टाकली आणि एकदम थोडीशी तेलामध्ये. आता टमाटा चांगला परततोय तोपर्यंत हे मिक्स करून घेते. एक कच्चा कांदा, आपलं घरचं तिखट, कोथिंबीर, मीठ, शेंगदाण्याचं कूट सगळं असं मिक्स करून घेतलं यात. आणि कांदा तिकडे तेलात परतवलाय, सॉरी टमाटा टमाटा तिकडे परतवलाय आणि कच्चा कांदा इथे घातलाय. ही भाजी मागे पण दाखवली होती तुम्हाला, पण आता पुन्हा म्हटले आज बनवते, पुन्हा एकदा शेअर करते तुमच्याशी. तेल घातल्यामुळे एकदम असं मिळून येते, वांग्यामध्ये छान बसते. आता एकदम टमाटा छान परतलाय. आता इथे काश्मीरी पावडर जी आहे इकडे तेलामध्ये घालायची, एक चमचा काश्मीरी पावडर घातली.
आणि हे गरम पाणी करून ठेवलं मी. आता मला वांगी भरूपर्यंत हे मसाल्यात मी थोडंसं पाणी घातलं. ही वांगी टाकल्या त्याच्यामध्ये असं त्याला डाग नको पडायला. आता हे इकडं होतंय तोपर्यंत मी वांगी भरून घेते. बघा आता हा मसाला वगैरे तेलामध्ये एकदम असा छान झाला आहे. पाणी टाकलेलं त्यात टमाटा चांगला शिजला. आणि आता ही वांगी भरून घेतली मी इथे. हे थोडंसं सारण राहिलं आहे. पहिले जरा वांगी परतवते. खूप असं घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही करायचं आहे. असं लपथपीत म्हणतो आपण तशी भाजी बनवायची. भाताबरोबर चपातीबरोबर दोन्ही पण होईल. गॅस फास्ट केला आहे वांगी परतोपर्यंत. आता यातच हे वरतून टाकते मी. ते अगोदर का नाही टाकलं तर शेंगदाणे खाली करपतं म्हणून थोडंसं फक्त एकदा पलटी मारून असं पाणी घालणार आहे त्यात. गॅस फास्टच ठेवलेला आहे. हे गरम पाणी करून ठेवले मी. ताईंनो, अशी आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि काही चुकलंही असेल, त्यात काही मिस्टेक झालेली असेल ते पण मला सांगा. काही राग वगैरे काही नाही. तुम्ही आपलं म्हणून बोलताय, मी पण तुम्हाला आपलं म्हणून तुमच्याशी बोलते, तुम्ही पण मला आपलं म्हणून बोलताय. तर काही असेल तर मला नक्की सांगा, कारण त्यावेळेस पाहुण्याच्या गडबडीत मी काही जास्त बोललेले नाही, कुठलं काही शेअर नाही केलेलं आहे. पण व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला कमेंट करा. आणि ह्या व्हिडिओचं इथेच एंड करते ताईंनो. तुम्हा सर्व ताईंना दादांना श्री स्वामी समर्थ.